लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आजपासून 1500 रुपये अकाउंटला जमा होणं सुरू होणार आहेत आणि 2-3 दिवसात ते पैसे अकाउंटला जमा होणार आहेत. तुम्हाला eKYC सुद्धा पुढील 2 महिन्यामध्ये करून घ्यायची आहे. संकेतस्थळ पूर्ववत होत आहे, हळूहळू KYC प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ही KYC कशा पद्धतीने करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमची KYC जी आहे व्यवस्थित करता येईल आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. तुम्हाला KYC करण्यासाठी सगळ्यात पहिले ladkibahin.maharashtra.government.in/eKYC या पोर्टलवर यायचं आहे. इथं टायटलमध्ये तुम्हाला eKYC मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असं दिसेल. खाली लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे तुमचा आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. 12 आकडी व्यवस्थित आधार नंबर टाका. खाली कॅप्चा दिलेला आहे, ते कॅप्चा तुम्हाला जसा आहे तसा टाकायचा. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यास सहमती असेल, माझी काय हरकत नसेल. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana माझी ओळख पटवण्यासाठी याचा वापर करू शकतो. इथं तुम्हाला मी सहमत आहे या बटनाला क्लिक करून OTP पाठवा येथे क्लिक करायचं आहे. OTP पाठवा ला क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार लिंक जे मोबाईल नंबर आहे त्यावर OTP येईल, तो 6 आकडी OTP टाकायचा आणि सबमिट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट कराल त्यानंतर दुसरं पॉपअप ओपन होईल, तिथं तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. मग वडील असतील तर वडील, अविवाहित असेल तर वडिलांचा, विवाहित असेल तर पतीचा आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. इथं तो 12 आकडी त्यांचा आधार नंबर तुम्हाला टाकून खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चासुद्धा तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर व्यवस्थित तुम्हाला जो वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर जसा आहे तसा कॅप्चा तुम्हाला एंटर करायचा आहे. ती संख्या जी दिलेली आहे ती एंटर करायची आहे. जे आधार प्रमाणीकरणासाठी संमती आपण पहिले वाचली होती तीच आहे, त्याला मी सहमत आहे म्हणायचं आणि OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. हा OTP वडील किंवा पतीच्या आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर येईल, तो 6 आकडी OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जो OTP त्या मोबाईलवर येईल तो 6 आकडी OTP तुम्ही व्यवस्थितपणे या ठिकाणी भरायचा आहे. हा OTP टाकल्यानंतर सबमिट करा या बटनाला क्लिक करायचं आहे.
जसं तुम्ही सबमिट कराल तुम्हाला वडिलांचं पतीचं नाव दिसेल. त्यानंतर जात प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. जो जात प्रवर्ग आहे तो तुम्ही या ठिकाणी निवडू शकता, अनुसूचित जाती, जमाती, भजक, इतर मागासवर्ग. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही, इथं होय या बटनाला तुम्हाला क्लिक करायचा, हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, इथं सुद्धा हो म्हणायचं आहे. आणि खाली एक चेकबॉक्स दिला आहे, उपरोक्त आसन क्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. त्यानंतर सबमिट करायला क्लिक करायचं आहे. तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा मेसेज येईल, त्यावेळेस तुमची eKYC पूर्णपणे कंप्लीट झालेली असेल. तर हा मेसेज आला तर तुमची eKYC पूर्ण होईल. अशा पद्धतीने eKYC लवकरात लवकर करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.